नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आत्ताच एक दोन चार दिवसापूर्वी राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांना नाशिक कोर्टाने दोन वर्षाची शिक्षा सुनावली. त्यांच्या विरुद्ध एक प्रकरण दाखल झालं होतं. त्या प्रकरणामध्ये कोर्टाने त्यांना दोन वर्ष शिक्षा सुनावली. आता शिक्षा सुनावल्याच्या नंतर, दोन वर्ष शिक्षा सुनावल्याच्या नंतर कुठल्याही आमदार असो, खासदार असो, त्याची आमदारकी आणि खासदारकी तात्काळ प्रभावाने रद्द होते, हा कायदा आहे. परंतु असं असताना सुद्धा कृषी मंत्री साहेब आज रोजी सुद्धा मंत्रिपदावर कायम आहे. तर याच्या मागचं कायदेशीर कारण काय आहे आणि खरंच त्यांची आमदारकी रद्द झाली का? तर या सगळ्या गोष्टीच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर याला कायदेशीर काय आधार आहे, तर ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते बघणार आहोत. बघा, नाशिक कोर्टानं कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना दोन वर्ष शिक्षा सुनावल्याच्या नंतर त्यांची आमदारकी सध्याच्या कायद्यानुसार आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार तात्काळ प्रभावाने रद्द झालेली आहे. म्हणजे आज रोजी माणिकराव कोकाटे यांची आमदारकी रद्द झालेली आहे असं गृहीत धरा तुम्ही. गृहीत धरा म्हणजे कायदेशीररित्या त्यांची आमदारकी गेलेली. तर मग आज रोजी तरी सुद्धा ते मंत्रिपदावर, कृषी मंत्री पदावर कायम आहेत. त्यांनी अजून आज रोजी सुद्धा राजीनामा दिलेला नाही. तर बघा, तुम्हाला ह्या गोष्टीची माहिती करून घ्यायसाठी जर घ्यायची असेल तर तुम्हाला यापूर्वीचा जर एकोणीसशे एक्कावन्नचा जो लोकप्रतिनिधी कायदा आहे त्याच्यामध्ये जावं लागेल. त्या कायद्याची कलम बघा, लोकप्रतिनिधी एकोणीसशे एक्कावन्नचा कायदा आहे, त्या कायद्याची कलम तीन जर बघितली तुम्ही तर तीन मध्ये स्पष्ट दिलेलं आहे, कुठलाही व्यक्ती ज्या व्यक्तीला कोर्टाने दोन वर्ष शिक्षा सुनावलेली आहे त्या व्यक्तीला पुढचे सहा वर्ष निवडणूक लढता येणार नाही. कुठली आमदार खासदाराची कुठली निवडणूक लढता येणार नाही, असा स्पष्ट आदेश त्याच्यामध्ये, असा स्पष्ट नियम त्या कायद्यात दिलेला आहे. आता हा जो नियम होता हा सर्वसामान्य लोकांसाठी होता, म्हणजे जे लोक निवडणूक लढणार आहेत त्यांची अपात्रता या प्रोव्हिजनना घातलेली होती. मग आता यांच्यासाठी आपल्याकडचे राजकीय लोक एवढे हुशार आहेत की त्यांच्यासाठी ते प्रत्येक कायद्यामध्ये काही ना काही पळवाट शोधून ठेवतात. अशीच एक पळवाट जे सध्याचे किंवा जे रनिंग आमदार खासदार आहेत अशा लोकांसाठी त्यावेळेस सुद्धा त्यांनी करून ठेवलेली होती. बघा, या कायद्याची कलम आठ त्याचा सबक्लॉज चार जर वाचला तर तुम्ही त्यांना पळवाट कशी शोधून ठेवली होती बघा. जे विद्यमान आमदार आहे आणि खासदार आहे अशा लोकांना जर कोर्टाने दोन वर्ष शिक्षा दिली तर त्यांची आमदारकी तात्काळ प्रभावाने रद्द न होता त्यांना तीन महिन्याचा कालावधी दिला जाईल. तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जर त्यांनी त्या शिक्षेच्या विरोधामध्ये वरिष्ठ कोर्टामध्ये अपील केली तर त्या अपील काळामध्ये जोपर्यंत त्या अपीलचा निकाल लागत नाही तोपर्यंत त्यांच्या आमदारकीला आणि खासदारकीला काही परिणाम होणार नाही या निर्णयाचा किंवा या शिक्षेचा. अशा प्रकारची पळवाट आमदार खासदारासाठी शोधून ठेवली होती. मग आता हा नियम सर्वसामान्यासाठी वेगळा होता अपात्रतेचा आणि आमदार खासदारासाठी वेगळा होता. मग याच बाबतीमध्ये काय झालं, पुढे चालून दोन हजार तेरा साली एक सुप्रीम कोर्टामध्ये याचिका झाली आणि सांगितलं लोकप्रतिनिधी कायद्याचे कलम आठ सबक्लॉज चार हा असंविधि असंविधानिक आहे, घटनात्मक नाही, त्याला सर्वसामान्याला वेगळा न्याय आणि आमदार खासदारांसाठी वेगळा न्याय अशा पद्धतीचा न्याय त्याच्यामध्ये होता. तर ही याचिका दाखल केली होती बघा थॉमस लिली थॉमस आणि एस एन शुक्ला विरुद्ध state of union of union of India अशी प्रकारची याचिका दाखल होती. याचिका दाखल केल्याच्या नंतर सुप्रीम कोर्टाची ही गोष्ट लक्षात आली. त्यानंतर सुप्रीम कोर्टाने या कायद्याची कलम आठ सब क्लॉज चार हा संविधानिक असंविधानिक डिक्लेअर करून त्याला रद्द करून टाकलं आणि कायद्यातून काढून टाकलं. मग त्यानंतर काय झालं, दोन हजार तेराच्या नंतर जो सर्वसामान्यांसाठी नियम होता तोच नियम आमदार खासदारासाठी लागू झाला. ज्या दिवशी आमदार खासदारात आमदार खासदाराला रनिंग असताना त्यांना जर शिक्षा लागली दोन वर्षाची तर अशा लोकांची आमदारकी खासदारकी तात्काळ प्रभावाने रद्द होईल आणि पुढील त्यांना सहा वर्ष निवडणूक लढवता येणार नाही. आत्ताच एक प्रकरण, जुनं प्रकरण तुम्हाला माहिती असेल की राहुल गांधीची दोन वर्ष शिक्षा लागल्याच्या नंतर राहुल गांधीची खासदारकी रद्द केली होती, परंतु नंतर त्याच्या सुप्रीम कोर्टामध्ये high court, supreme court, session court अशा विविध कोर्टाने अपील करत नंतर सुप्रीम कोर्टाने त्यांच्या या शिक्षेला स्थगिती दिलेली आणि नंतर त्यांची डबल खासदारकी रिओक करण्यात आलेली. परंतु आज रोजी माणिकराव कोकाटे कृषी मंत्री साहेब यांची आमदारकी रद्द झालेली असताना सुद्धा ते कृषी मंत्री पदावर कायम आहेत. त्याचं काय कारण आहे तर बघा, आपल्याकडे नियम आहे, आमदार खासदारासाठी हा नियम लागू होतो, परंतु डायरेक्ट मंत्री किंवा मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान होण्यासाठी कुठलाही तुम्हाला आमदार खासदार असण्याची गरज नाही. तुम्ही डायरेक्ट मुख्यमंत्री, पंतप्रधान किंवा मंत्री होऊ शकता, परंतु त्याचा सुद्धा नियम आहे. पुढील येणाऱ्या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला त्या त्या सदनावर निवडून यावं लागतं सहा महिन्याच्या आतमध्ये. जर तुम्ही जर सहा महिन्याच्या आतमध्ये जर निवडून जर आले नाही तर तुमचं मंत्रीपद, मुख्यमंत्रीपद कुठल्याही पदावर तुम्ही असाल तर चाललं जाईल. तर याच गोष्टीचा फायदा फायदा आज रोजी कृषी मंत्री, राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब घेत आहेत. आज रोजी आता जास्तीत जास्त किती काळ ते कृषी मंत्री पदावर राहू शकतात तर फार फार तर सहा महिने. आता त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही वरिष्ठ कोर्टामध्ये याला चॅलेंज करणार आहे, अपील करणार आहे, परंतु वरिष्ठ कोर्टामध्ये अपील केल्याच्या नंतर त्यांना या शिक्षेला सस्पेंड न करता त्यांना स्टे घेणे. जर त्यांनी जर नुसती शिक्षा सस्पेंड केली तर त्यांची आमदारकी परत रिओक होणार नाही. त्यांना वरिष्ठ कोर्टामध्ये जाऊन त्यांच्या या शिक्षेला स्टे घेणे म्हणजे स्थगिती मिळून घेणे, निलंबन जर केलं जर शिक्षेचं तर त्यांची आमदारकी रिओक होणार नाही आणि त्यांना सहा महिन्याच्या नंतर कृषी मंत्री पदाचा ऑटोमॅटिक राजीनामा द्यावा लागेल. अशा पद्धतीचा नियम आज रोजी राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे आज रोजी कृषी मंत्री कृषी मंत्री पदावर कायम आहेत, परंतु त्यांना हा जास्त काळ मिळणार नाही. जर त्यांचं जर अपील जर वरिष्ठ कोर्टाने जर नुसतं सस्पेंड केली जर शिक्षा आणि जर स्टे नाही दिला तर त्यांना फार काळ जास्त कृषी मंत्री पदावर राहता येणार नाही. जास्तीत जास्त सहा महिने या पदावरती राहता येईल, कारण की ते डायरेक्ट आमदार खासदार होण्यासाठीच अपात्र झालेले आहेत. त्याच्यामुळे ते पुढील सहा महिन्यात कुठल्याही सदनावर निवडूनही येऊ शकत नाही जर कोर्टाने जर त्यांची जर शिक्षेला स्थगिती दिली नाही तर, स्टे दिला नाही तर. आणि जरी जर स्टे दिला तर मग त्यांची आमदारकी सुद्धा रिवोक होईल आणि त्याचं कृषी मंत्री पद सुद्धा कायम राहील. अशा पद्धतीचा कायदा आहे.